चार पाच दिवसापूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या ख्रिश्चन समाजाच्या मेळाव्यामध्ये सर्वजीत बनसोडे पण गेला होता. मुळात सर्वजीत हा एक बेसलेस कार्यकर्ता आहे. तो अगोदर तिकडे बहुजन समाज पार्टीमध्ये चरून चरून आलेला आहे सगळीकडे. त्याचं म्हणजे वैचारिक जे काही आयडिओलॉजिकल बेस जो आहे तो मुळातच त्याचा पक्का नाही. त्यामुळं तो त्याच्या काहीतरी कारणांसाठी त्या मोर्चामध्ये जाणं ठीक आहे, तो गेला असू शकतो. पण काल एका मोर्चामध्ये दिपक केदार पण गेले आणि दीपक केदारांनी मुळात त्यांची जी पॅन्थरची नाळ आहे ती आफ्रिकेतल्या जे मुळातच जे ब्लॅक पॅन्थरची लोक होती, ही ब्लॅक पॅन्थरची लोक मुळात मॅक्झिमम ख्रिश्चन लोक होती आणि महाराष्ट्रामध्ये जे पॅन्थर चळवळ चालवत आहेत हे मुळात ख्रिश्चनांचे समर्थक आहेत. हे पाहून तर सगळ्यात मोठं दुःख झालं, कारण एकीकडे बुद्धाची चळवळ चालवतो, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवतो म्हणून चोवीस तास हे बोंबलणारे येशू ख्रिस्ताला येशू ख्रिस्ताच्या चळवळीचं समर्थन कधीपासून करायला लागले, हा सुद्धा अतिशय महत्वाचा विषय आहे. आणि त्यासोबत येशू ख्रिस्ताची जी चळवळ आहे आज महाराष्ट्रामध्ये तरी बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला रोखण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात करत आहे. आणि याचं ग्राउंड नॉलेज, याचं जे ग्राउंड नॉलेज आहे हे मुळात सर्वजितला तर नाहीच आहे, कारण सर्वजित हा एक वरवरचा कार्यकर्ता आहे, बेस ग्राउंडशी त्याचं काही त्याचं देणं घेणं नाही. जसं इकडं विचाराच्या बेसचं त्याचं काही देणं घेणं नाही. बहुजन चळवळीत तो वाढलेला आहे. मुळात बहुजनांची अर्थात फुले शाहू आंबेडकरांची चळवळ म्हणजे बुद्धाची चळवळ नव्हे, ही बाब लक्षात घ्या. बुद्धाची चळवळ म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे, ही लक्षात घ्या. बुद्ध, बाबासाहेब आणि सम्राट अशोक यांची चळवळ एक आहे. शाहू फुले आंबेडकरांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची अशी कुठलीही चळवळ नाही. त्यामुळं शाहू फुले आंबेडकरांच्या आणि पॅन्थरच्या चळवळीमध्ये वाढलेली ही जी लोकं आहेत यांचा बेस हा मुळातच कुचकामी आहे. यांचा बेस भविष्यामध्ये बुद्धाची आणि बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ गतिमान करणारा नसून तो सध्या तर ख्रिश्चन चळवळीच्या मागे लागलेला दिसतोय. त्यामुळं आता तरुणांनी सावध होण्याची गरज आहे. तरुण नेतृत्व म्हणून दीपक केदारांना आम्ही समर्थन करतच होतो, जरी वैचारिक मतभेद असले तरीही. पण आज जे लोक बुद्धाला आणि बाबासाहेबांना अडवण्यासाठी सगळ्या बाजूनं युद्ध पातळीवर काम करतायत, तुम्ही त्यांच्या स्टेजवर जाऊन बोलताय, यापेक्षा बुद्धाच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे दुसरे शत्रू कोणी असूच शकत नाही.